आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान संपादित केला तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रश्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी समाजसेवक संतोष टोडकर ठाणे विठावा या गाडीचा आठवा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली बापूसाहेब भाडे वाघोली कळंबे बाजी शार्दुल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा हिंद केसरी चिमण्या पळाला आणि तिच्या सोबत पळाला समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचा साई साई आणि चिमण्या आजच्या मैदानातील आठ नंबर ची मानकरी आजचं कदमवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदाना आणि या मैदानातला सातवा क्रमांक संपादित केला तास क्रमांक आठ वरून गाडी पहिलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक एक्क्याऐंशी या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी विनोद दादा चव्हाण वाई तनिष्का बाळासाहेब गायकर गोलवली यांचा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी त्याच्यासोबत पळाला सांडू मिस्त्री तळेगाव पठानसे तळेगाव यांचा लक्षा एकतीस एकतीस आणि रायफल आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी आजच्या मैदानातील सहावा क्रमांक संपादित केला सुंदर असं महाराष्ट्र केसरी ज्योतिबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं समस्त ग्रामस्थ कदमवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातला सहावा क्रमांक संपादित केला तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी सागर शेठ खानवेल होगाव पुणे तेतीस शून्य राहुल पवार अनोडी या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सागर खानवेल होगाव पुणे राहुल पवार अनोडी प्रसाद पवार अनोडी यांचा भवानी आणि त्याच्या सोबत पळाला किशन शेठ शिंदे मोराळे मायनीकरांचा सम्राट सम्राट आणि भवानी आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी आजच्या मैदानातला पंचम क्रमांक संपादित केला दहा क्रमांक सावर नवली गाडी नाव खंडनाथ प्रचंड मयूर सराज पंधरे सुट्टी मेकर उदय दाजी कदम या गाडीचा पाचवा आला सुंदर अशी गाडी पळाली नवखंड प्रसन्न मयूर सन सुट्टी मेकर आरोही करण साहेब गुनावत यांचा मल्हार आणि राजेवाडी जालना तेजा ग्रुप गिरवी वैभवष्ठ कदम गिरवी करणचा रुद्रा रुद्रा आणि मल्हार आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी आजच्या मैदानातला चतुर्थ क्रमांक संपादित केला कदमवाडी भव्य आणि दिव्य महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान तास क्रमांक दोन वरून गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिके अजय जाधव कलेडोन बुध या गाडीचा चतुर्थ आला सुंदर अशी गाडी पळाली श्री खंडोबा प्रसन्न कार्तिके अजय जाधव कलेडोन बुध विठ्ठल नाना बुधकरांचा दिवान्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला मनोहर चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर स्वरा विकास गायकवाड करंजी यांचा हिंद केसरी लखन लखन आणि दिवान्या आजच्या मैदानातील चार नंबर चे मानकरी आजच्या मैदानात तृतीय क्रमांक समस्त ग्रामस्थ कदमवाडी यांच्या संयुक्त महादर्शनाखाली संपन्न झालेलं कदमवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातला तृतीय क्रमांक संपादित केला तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी न्यू काळे फार्मस सासवड काळेवाडी पिस्टन बावीस अकरा फॅन्स क्लब या गाडीचा तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली न्यू काळे फार्मस सासवड काळेवाडी पिस्टन बावीस अकरा या नावावरती नशीब आजमावलं सुंदर अशी गाडी पळाली जय पराजय ग्रुप नाशिक अमित पाटील नरसी प्रियांका आनंद यांचा तांडव आणि त्याच्यासोबत पळाला प्रियांक आनंद तारेकर मानगर विजय कबुले शिरवळ वैभव पाटील सर्वेश पाटील मानघर पारगाव यांचं वादळ वादळ आणि तांडव या मैदानातील तीन नंबरचे मानकरी आजच्या मैदानामध्ये दोन गाड्या सुंदर अशी लढत झाली आणि ही स्पर्धा आणि स्पर्धा म्हणलं की हार आणि जीत इथं हार नाही इथं जीत ना इथं जीत झाली परंतु प्रथम आणि द्वितीय मध्ये काटा अशी लढत झाली आणि या मैदानातील द्वितीय क्रमांक संपादित केला तास क्रमांक पाच वरून दत्ता दत्ताशेठ से रसाळ सेनवडी श्री धारातले प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडे या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली प्रेम दत्ता से शेठ रसाळ सेनवडी आनंदीबाई शिवाजी से शेठ रसाळ सेनवडीकरांचा सोन्या उपदोने आणि त्याच्यासोबत पळाला दारातल्या प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडेकरांचा संग्राम संग्राम आणि सोन्या आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी आणि आजच्या मैदानाचा प्रथम क्रमांक समस्त ग्रामस्थ कदमवाडी आयोजित श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातला प्रथम क्रमांक संपादित केला तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सौभाग्यदेवी उर्मिलाताई मानिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे गाडीचा प्रथम सुंदर अशी गाडी पळाली सिद्धनाथ प्रसन्न गायकवाड मथोर फार्म चिंचाळे एकनाथ दादा खंदूर कुमार अवतार पवार अंबड आणि बापूशेठ आंबेडकर वडके यांचा घरचा साज पळाला अर्जुन आणि राजा आजच्या मैदातील महाराष्ट्र केसरी एक नंबरचे मारकरी विजेत्या